नमस्कार, Aapla Ruturaj या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आलेलो आहे कल्याण पश्चिम इथे पाठारे नर्सरीमध्ये, कारण की आम्हाला घरासाठी छोटी मोठी झाडं हवी होती, म्हणून आम्ही या पाठारे नर्सरीमध्ये आलेलो आहे. तर एकदा व्हिडिओ बघून घ्या. इथे विविध प्रकारची छोटी मोठी अशी वेगवेगळी झाडं आहेत. काही इंडोर्स झाडं आहेत, बघ बघू शकता तुम्ही. हे कमळ आहे जे आपण राजापूरमध्ये बघितलं होतं, ते इथे सुद्धा मिळतं. आणि ह्यांची ही नर्सरी तशी खूप मोठी आहे. हे फूल मला जे दिसलंय हे जास्वंदाचं फूल आहे. येस, जास्वंदाचं फूल आहे. हे एक वेगळाच कलर आहे, केशरी कलर आहे. मोगरा, आम्हाला मोगरा घ्यायचा होता, तर हा तो मोगरा. इथेही मोगऱ्याची विविध रोपं आहेत, बघू शकता. छान अशी विविध मोगऱ्याची रोपं आहेत. हे सायली नावाचं झाड मला जरा एक वेगळंच कुठलं तरी दिसलं म्हणून व्हिडिओ काढला. खूप अशी छान अशी नर्सरी यांची पण. मधुमालतीचं झाड आहे बघा हे, मोठी आहे, छान आहे. आणि शेवटी फायनली मी प्रीतीला कन्व्हिन्स करून हे झाड घेतलंच. मला खूप आवडलं होतं, घरात लावण्यासाठी ते झाड आम्ही घेतलं. जास्वंदाचं झाड आहे ते, केशरी जास्वंद आहे, केशरी रंगाचं फूल आहे. आणि इथे पण एक केशरी फूल आहे बघा, कसलं आहे मला माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा. आणि ही माती घेतली आहे.